तुम्ही बोला. नाही, दोन युनियन बँक आहे ना. आता युनियन बँक पानमळ्यात आहे. थोडं युनियन बँकेचं आणि पानमळ्याचा रोड जातो बघा तो रस्ता. पुढे कोणत्या युनियन बँक 100 मीटर पुढे आले का तुम्ही दोन शोरूमच्या बाजूला? हा, पानमळ्याचा. म्हणजे दोन शोरूमच्या बाजूला आले का, दोन शोरूम, 100 मीटर युनियन बँक राईट साईडला ते मंदिर. हा. हे जे आहे ना, हात पडलेला आहे, इथं मूर्ती पडलेली आहे. हा, बोला. इकडे इथं आहे मी, इथं युनियन बँक पाशी. कोणीतरी विटंबना केली.
तुटलेली कोणत्या बाजूने दिसते?
खालून काढ.
खालून काढली ना?
त्यांना हात तोडलेला आहे.
आता काम चालू आहे म्हटल्यावर काय करणार?
हे आपले हिंदू नाही करू शकत, मानपणाची काम आहे. हिंदू का?
माझं नाव राजेंद्र मनसुखलाल लोढा, राहणार शिर्डी. आणि मंदिर बांधायला जवळजवळ एक 15 एक वर्ष झाली. रोज सकाळ संध्याकाळी इथं पूजा होते, पुजारी असतो. आज सुद्धा सकाळी मी 10, 10:15च्या दरम्यान दर्शन करून गेलो, त्यावेळेस सगळं ओके होतं. आता दुपारी दुकानात बसेल असताना एक मित्र सांगायला आले बुवा, आमचं महिला मंडळ दर्शनला आलं होतं आणि ते दर्शनला आल्यावर त्यांनी हे पाहिलं आणि ते घाबरले. मग त्यांनी घरी जाऊन सांगितलं. नंतर त्यांचे घरचे माझ्याकडे आले, बरोबर भाऊ, मंदिरात असं असं घडलंय. मग आम्ही इथं आलो असता समोर ही परिस्थिती आहे. मूर्ती वगैरे, दत्त महाराजांची मूर्ती तोडफोड झाली आहे. साईबाबांचा फोटो सुद्धा तोडून वगैरे असा खाली फेकलेला आहे. कुणीतरी माथे फिरून हे काम केलेलं असावं असं आम्हाला वाटतंय. याची योग्य ते दखल पोलिसांनी घ्यावा आणि ते कोण आहे त्याचा शोध लावा, ही पोलिसांना आमची नम्र विनंती.
तिथं कोण आहे? कामगार कोण आहेत?
सर, आपली जागा आहे ना.
आपली तुमची जागा
जागा लोढांच्या जागेमध्ये दर्शनासाठी वेळ.
5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत हा, बाकी रात्री 5 वाजेनंतर आपण बंद करून ठेवतोय सगळं.
लोक राहतात ना? CCTV.
आमचं काम.
नाही नाही, आता बसवायची बाकी.
शिर्डीत अतिशय आता दुर्दैवी घटना झालेली आहे की युनियन बँक, जे शिर्डीतील युनियन बँक मध्यवर्ती ठिकाण आहे आणि त्या मध्यवर्ती ठिकाणाच्या अगदी 100 मीटरच्या अंतरावर एक दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिराच्या मूर्तीची तोडफोड काही विघ्न संतोषी लोकांनी केलेली आहे. अशा विघ्न संतोषी लोकांवर शिर्डी पोलीस स्टेशननी आता तर त्यांनी लगेच तातडीने डिपार्टमेंटचे सगळे लोक येऊन त्यांनी शहानिशा केलेली आहे आणि ते आपल्या आपल्या पद्धतीने आता CCTV कॅमेरे बघून स्वतः PI साहेब इथं आहेत, PI Galande साहेब आहेत आणि त्यांचे काही सहकारी त्यांच्या बरोबर आहे. याच्यावर त्यांनी लवकरात लवकर थोडी चौकशी करून CCTV कॅमेरे बघून व त्या हरामखोराला ज्यांनी मूर्तीचे हात तोडलेले, दत्तमूर्तीचे हात तोडलेले आहे, अक्षरशः दत्तमूर्तीच्या तोंडावर वीट मारलेली आहे, अशा हरामखोराला लवकरात तातडीने शिक्षा द्यावी, कठोर शिक्षा द्यावी असं बजरंग दल व विश्व हिंदू परिषदे वतीने मी प्रशासनाला सांगत आहे. लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी.